पावसाळ्यात गावचा निसर्ग खुणावतो, कारण शहरात सिमेंट कॉन्क्रीटच्या गर्दीत निसर्ग कधीच हरवलाय. शहरातही कधी काळी सौंदर्य होतंच, पण वाढत्या शहरीकरणात एकीकडे सिमेंट कॉन्क्रीटची जंगलं वाढली आणि झाडाझुडपांची हिरवाई मात्र खूप कमी झाली. आणि रस्त्यावरून चालताना तर रस्ता शोधत चालावं लागतं. मात्र गावातल्या या खडकाळ वाटा आपल्याला निसर्गाकडे घेऊन जातात. आणि अशा वेळी धोधो कोसळणाऱ्या पावसाच्या सरी सोबतीला असतील तर मजाच येते. इतर वेळी मुद्दामहून पावसात चालत फिरायला कोणी बाहेर पडत नाही, निदान मी तरी नाही. पण गाव, पाऊस हे सर्व अनुभवायचं असेल तर खडकाळ रस्ता संपून डांबरी रस्ता सुरू होतो. आजूबाजूला असलेली ही गर्द झाडी आणि पावसाच्या सरींचा आवाज येत असला तरी ऐकू येते ती केवळ शांतताच. रस्त्यावरून चालताना थोडी भीती पण मनात दाटून येते. एखादा वाघ वगैरे समोर आला तर? खरंच तसा हा रस्ता थोडाफार रहदारीचा, पण खूप पाऊस असल्याने रस्त्यावर कुणीच नाही माझ्याशिवाय. पुढे चालत गेल्यावर मग मनातली भीती थोडी कमी होते. ओळखीच्या खाणाखुणा दिसायला लागतात, कारण मी इच्छित स्थळी जाऊन पोचलेले असते. सभोवतालची हिरवाई विलोभनीय असते. समोरून गुरांचा कळप येत असतो. सकाळी चरायला सोडलेली गुरं परत आणताना दिसतात. सोबत त्यांच्या माणसं असतात. हे चित्र फक्त गावातच पाहायला मिळतं, कारण शहरात गुरं मोकाट सोडलेली असतात, त्यांना कोणीच वाली नसतो, काही अपवाद वगळता.
आता पाणी आहे.
तुम्ही गुरांना चोरा चरायला नेलेलं, आता घरी नेताय.
यासाठीच तर केला होता अट्टाहास. मला शेती बघायची होती, कॅमेरा टिपायची होती, पण हिरमोडच झाला. खूप कमी माणसं आता शेती करतात. सगळ्यांनीच शेती करणं सोडून दिलंय. नवीन पिढी नोकरी करते, शेती नाही. शिवाय सरकारकडून धान्य मिळतंच. इथे जी शेती दिसली ती पंधरा दिवसापूर्वीच लावून झाली होती. वेगवेगळ्या रानभाज्या मात्र रुजून आल्या होत्या. मला ही जागा खूप आवडते. मुळात कुणालाही आवडावी अशीच आहे ही जागा. आणि इथल्या शांततेला एखाद्या वाहनाचा आवाज असा चिरून नेत होता. आणि हो, धोक्याच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी पर्यटन करण्यापेक्षा अशा शांत ठिकाणी येणं केव्हाही चांगलं. अर्थात प्रत्येकाची ती ती आवड असते म्हणा. आणि अशा वेळी तुमच्या सोबतीला पाऊस असेल तर सोने पे सुहागा. माळ रानावर भटकंती केल्यावर मग माझी पावले नदीकडे वळली, पुन्हा त्याच सुनसान वाटेवरून. वाट तशी खडकाळ आणि निसरडीच होती. नदी दुथडी भरून वाहत होती. जवळून पाहायला छान वाटतं, पण तितकी भीतीही वाटते. हे सर्व लांब उभं राहूनच अनुभवावं. मी पुलावरून हे सगळं चित्र कॅमेऱ्यात टिपलं. ही अशी नदी दारातून वाहत असेल तर त्या वाहत्या पाण्यात कपडे धुण्याची मजा काही वेगळीच असेल नाही? <laughs> तर हा होता गावातील पाऊस आणि निसर्ग. आणि शहरात शहरात असतो समुद्र, पावसाळ्यात असा खवळलेला. तिथे जाण्याचा मोहही काही आवरता येत नाही. असे काही जण खवळलेला समुद्रातील मासे पकडताना दिसतात. अर्थात ते त्यातील जाणकार असावेत.
दाखवा ना मासे ते.
पावसाळ्यात पावसाळी पर्यटन करताना अविचारपणे धोकादायक ठिकाणी जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालणाऱ्या लोकांचे अनेक व्हिडिओज आपण पाहिले. मला वाटतं की निसर्गाचा आनंद घेताना निसर्ग आणि आपण यात एक लक्ष्मण रेखा असलीच पाहिजे की जेणेकरून तो आनंद आपल्या जीवावर बेतणार नाही. कारण आयुष्य खूप अनमोल आहे. क्षणभराच्या आनंदासाठी आपलं आणि आपल्या जीवलगांचं आयुष्य पणाला लावू नका.